नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेचे प्रेक्षक काही दिवसापासून ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण अखेर मालिकेत पाहायला मिळाला. ठरलं तर मग मालिकेत नव्या पूर्णाजीची एंट्री झाली आहे. ज्योती चांदेकर यांच्या निधनानंतर पूर्णाजीची भूमिका कोण साकारणार याबद्दल सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा रंगल्या होत्या. अशातच आता पूर्णाजीच्या भूमिकेत प्रसिद्ध मराठी अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी यांची एंट्री झाली आहे. या संदर्भाचा एक प्रोमो नुकताच स्टार प्रवाहने शेअर केला आहे. पूर्णा आजीच्या एंट्रीने या मालिकेत मोठे बदल पाहायला मिळणार आहेत. ठरलं तर मग या मालिकेत सध्या प्रियाचे खरे आई बाबा सुभेदारांच्या घरी आल्याचा सिक्वल चालू आहे. हे लोखंडे आपले आई बाबा असल्याचं सत्य प्रियाला माहीत असतं, मात्र अन्य कुटुंबीय हे सायलीचे खरे पालक आहेत असे समजतात. आपली खरी ओळख तन्वी किल्लेदार नसून बबली आहे हे भांडं सर्वांसमोर फुटेल या भीतीने प्रिया आता लोखंडेंना घराच्या बाहेर काढणार आहे. हे सगळं यांचं पैशासाठी सुरू आहे, हे ढोंगे आहेत असं म्हणत प्रिया लोखंड्याचा अपमान करते आणि त्यांना धक्का मारून घराच्या बाहेर काढते. यावेळीच आता नव्या पूर्णाजीची एंट्री या मालिकेत होणार आहे. यावेळी आजी सर्वांसमोर प्रियाला चांगला धडा शिकवते, तिला सणसणीत कानाखाली वाजवते. त्यानंतर पुढे ती प्रियाला ठणकावून सांगते, हे सुभेदारांचं घर आहे, इथे मोठ्यांचे पाय धरले जातात, मोडले जात नाही. पुन्हा असं वागलीस तर मी आणि माझ्या दोन्ही सुना मिळून तुला घराबाहेर काढू. दरम्यान या मालिकेत पूर्णाजी आता नव्या रूपात पाहायला मिळणार आहे. मालिकेत पुढे पूर्णाजी, कल्पना आणि सायली यांची युती पाहायला मिळेल. या तिघीही पुढे प्रियाला कसा धडा शिकवणार हे सगळं तुम्हाला मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ज्या क्षणाचे अखेर ठरलं तर मग या मालिकेचे प्रेक्षक वाट पाहत होते तो क्षण आला. नव्या पूर्णाजीची एंट्री ठरलं तर मग मालिकेत झाली आहे. रोहिणी हट्टंगडी या ज्येष्ठ अभिनेत्री पूर्णाजीची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर नव्या पूर्णाजीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.